येत्या वर्षभरात Kolhapur विमानतळावर कोरियन बनावटीची अत्याधुनिक यंत्रणा कार्यान्वित होणार आहे. या अत्याधुनिक यंत्रणेमुळे कमी दृश्यमानतेमध्येही विमान सुरक्षितरित्या धावपट्टीवर उतरवणं वैमानिकाला शक्य होणार आहे. त्यासाठीचा प्रशिक्षित कर्मचारी अधिकारी वर्ग Kolhapur विमानतळावर उपलब्ध आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह 5 जणांचा 28 जानेवारी रोजी बारामती विमानतळावर झालेल्या विमान अपघातात मृत्यू झाला. त्यातून विमानतळाची सुरक्षा, अत्याधुनिक यंत्रणा यासह विविध मुद्दे चर्चेत आलेत. बारामती इथं झालेल्या विमान अपघाताची दखल घेत राज्य शासनानं आजच शासकीय विमानांची देखभाल दुरुस्ती करण्यासाठी 6 कोटी रुपयांची तरतूद केली आहे. या पार्श्वभूमीवर Kolhapur विमानतळाचे संचालक अनिल शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी Kolhapur विमानतळ सुरक्षेच्या दृष्टीनं परिपूर्ण असल्याची माहिती दिली. खासदार dhananjay mahadik यांच्याकडून सातत्यानं झालेल्या पाठपुराव्यामुळे विमानतळावर अत्याधुनिक सोयी सुविधा उपलब्ध होत आहेत. टर्मिनल बिल्डिंग आणि नाईट लँडिंगची सुविधा अस्तित्वात आल्यामुळे Kolhapur ची हवाई कनेक्टिव्हिटी वाढली आहे. विमानतळाच्या सुरक्षेची नियमित पाहणी करून नियमांची काटेकोरपणे अंमलबजावणी केली जाते. विमानतळाच्या ऑडिटमध्ये उपस्थित केलेल्या सूचनांची दखल घेत प्रत्येक 4-6 महिन्यात त्रुटीचं निराकरण केलं जातं. तसंच कारवाईचे सर्वाधिकार स्थानिक हवाई यंत्रणेला देण्यात आल्यामुळं Kolhapur विमानतळाच्या सुरक्षेत कोणतीही कसूर ठेवली जात नाही, असं अनिल शिंदे यांनी सांगितलं. दरम्यान कमी दृश्यमानता असतानाही विमानाचं सुरक्षित लँडिंग होण्यासाठी विविध उपाययोजना केल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून Kolhapur विमानतळावर कोरियन बनावटीची अत्याधुनिक यंत्रणा येत्या वर्षभरात कार्यान्वित होणार आहे, असंही शिंदे यांनी सांगितलं.